नमस्कार मित्रांनो, आज मी ज्या गोष्टीवर बोलणार आहे ती सांगताना मन खरंच हळहळून जातं. कारण ही घटना फक्त दोन व्यक्तींची नाही, तर आजच्या तरुण पिढीला मोठा धक्का देणारी आहे. अलीकडे एक व्हिडिओ सोशल मीडियावर आगीसारखा पसरला, एकोणीस मिनिटं चौतीस सेकंदांचा. आणि या एका व्हिडिओमुळे दोन तरुण तरुणीच्या संपूर्ण आयुष्यावर काळा डाग बसला. या व्हिडिओतील मुलाचं नाव आहे आर्यन शर्मा, इलाहाबाद, उत्तर प्रदेशचा आणि मुलीचं नाव दीक्षा शर्मा, जी कायद्याचं शिक्षण करत होती. पण तिचं खरं स्वप्न होतं मॉडेलिंग. आर्यन content creation आणि व्हिडिओ एडिटिंगचं काम करत होता. इंस्टाग्रामवरील रील्स बनवत होता. आणि एके दिवशी त्याची नजर दीक्षाच्या प्रोफाईलवर गेली. मेसेजेस, रिप्लाईज, मग दिवसेंदिवस वाढत गेलेल्या गप्पा, कॉल्स आणि नातं. दीक्षा मॉडेल बनायची इच्छा मनात दाबून लॉ शिकत होती. घरच्यांचा प्रेशर, स्वप्न तुटलेले, मन अशांत. आणि अशा वेळी तिला आर्यनमध्ये एक आधार मिळाला. आर्यनने वचन दिलं, मी तुझ्या मॉडेलिंग करिअरला सपोर्ट करेन, तुला स्टार बनवेन. तेवढंच नव्हे, तर दोघांमध्ये जवळीक वाढली आणि प्रायव्हेट भेटी सुरू झाल्या. आणि एके दिवशी दोघांनी कॅमेऱ्यासमोर त्यांचा वैयक्तिक क्षण रेकॉर्ड केला. जबरदस्ती नव्हती, ब्लॅकमेलिंगही नव्हती, दोघांचीही परवानगी होती. पण तो व्हिडिओ आधीच जुना होता. पण नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणीतरी तो इंटरनेटवर लीक केला. टेलिग्राम, फेसबुक, अडल्ट साइट्स, सर्वत्र लाखो लोकांनी पाहिला. काहींनी याला सीझन टू पंचावन्न मिनिट सव्वीस सेकंद नाव देऊन खोट्या फोटोज पसरवल्या. फॉलोअर्स आणि पैसे मिळवण्यासाठी हजारो फेक अकाउंट्स सक्रिय झाले. त्याहून वाईट म्हणजे काही सोशल मीडिया पेजेसने दावा केला की दिशाने आत्महत्या केली. पण हे पूर्णपणे खोटं आहे. तिनं आत्महत्या केलेली नाही, ही अफवा आहे. सध्या दोघांनीही सायबर ब्रांचमध्ये तक्रार दिली आहे. एकशे छप्पन्न टेलिग्राम चॅनल्स बॅन झालेत. अठ्ठ्याण्णव वेबसाईट्सवरून व्हिडिओ हटवला गेला. पण एकदा एखादा व्हिडिओ इंटरनेटवर आला तर तो पूर्णपणे हटवणे जवळजवळ अशक्य असते. मित्रांनो, आज त्या एका व्हिडिओने दोन जीवाचे भविष्य उद्ध्वस्त केलं आहे. त्या मुलीने कधी कल्पनाही केली नसेल की मॉडेल बनण्याचे स्वप्न पाहताना एक चूक तिचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. त्या मुलानेही कदाचित विचार केला नसेल की प्रेमात घडलेला एक निर्णय त्याच्यासाठी आयुष्यभराची शिक्षा बनून राहील. शेवटी एक गोष्ट मनापासून सांगू इच्छिते, कधीही कोणत्याही परिस्थितीत आपल्या प्रायव्हेट क्षणाचे रेकॉर्डिंग करू नका. कारण नातं राहो वा तुटो, फोन राहो वा चोरी होवो, लिंक सेफ राहो वा लीक होवो, परिणाम सर्वात भयानक असतो. आज सोशल मीडिया कोर्टासारखा आहे. लोक चूक शोधायला सेकंदभर लावतात, पण समजून घ्यायला क्षणही नसतो. जर तुम्हाला याबद्दल मत असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. चूक कोणाची आहे? व्हिडिओ जाणीवपूर्वक लीक केला गेला की कोणीतरी त्याच्यासोबत गेम खेळला? अशा वास्तव घटनांमधून मिळणारे धडे, नाती, भावना आणि आयुष्य शिकवणाऱ्या गोष्टी आणखी ऐकायच्या असतील तर आमचे चॅनल एके ऑल कंटेंटला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटू पुढील कथेत. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, नात्यांमध्ये विश्वास जपा.